श्रीराम जय राम जय जय राम श्री अनन्तकोटी ब्रह्माण्डनायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु जै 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 श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय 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 रघुवीर समर्थ श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन वीस जानेववरि जे थे नाम ते थे राम नामाशिवाय जो जो विश्वास ते ते अविश्वासाचे कारण आहे खास नामा नामाविणमानी सत्य नाही त्याने जोडला भगवंत नामा नामाविणमानी जग त्याचा होऊ देऊ नये विटाळ नामाची जेथे मस्ती तेथे रामाची वस्ती याहून जे जे वाटले सुख ते तेच दुःखाला कारण देवळे सभामंडपे न येत कामा जाने नाही ठेविले हृदयी रामा राम करून घ्या आपुलासा तोडा तोडा जन्म मरणाचा फासा राम एकदाता त्याचे वाचून नाही कोणी देता नामाचे अनुसंधान प्रपंचात सर्वांचे समाधान जे जे होईल ते ते समाधानाचेच कारण रामा स्वभावे अर्पण मोह ममता देहाचा अभिमान हा संसाराचा पसारा जाणं तेथे ठेवू नये मन नाही देहाला कष्ट देऊ अनुसंधान न द्यावे बिघडू नामात आहे समाधान हा विश्वास ठेवावा पूर्ण मी मागत असे दान, ते द्यावे तुम्ही सर्वांनी नामा परते नका मानू सुख रामापायी करू न घ्यावे आपण असं अर्पण याहून नको मज काही एवढी भीक घालावी सर्वांनी व्यवहार लौकिक विषयाची आवड हेच परमार्थाला मुख्य येईल आड त्यांना सारावे बाजूस एक भजावे भगवंतास नाही सत्यमानू जगी काही रामाचा आसरा घ्यावा हृदयी जोपर्यंत देहाचा संबंध तोपर्यंत लौकिकाची चाड देह जाईल उठाउठी लौकिक कोठे राहील पाठी त्याची धरू नये चाड नाही सोडू भगवंत जाण प्रपंचाच्या थोड्या सुखासाठी नाही अंतर देऊ जगजेठी चार वेद सहा शास्त्रे सर्व केल्या स्मृती पारायण तरी पण जो वरी मन नाही झाले स्थिर तो तोवर तेथे कोठे समाधान सर्व शास्त्रांचे सार एक बजावा रघुवीर नामी ठेवावे लक्षपूर्ण तेणे होईल समाधान नामाची धरावी कास देहादिक प्रपंचात न व्हावे उदास हे सर्व साधे राखता अनुसंधान आता करण्याचे उरले काही हे किंचितही न आणावे मनी मनाने व्हावे रामार्पण सर्व सत्कर्म साधनांचा कळस जाणं चित्त ठेवावे रामापाशी ध्यास असावा त्याचा अहरनिशी देहाने नाही करता आले मन रामापायी गुंतवले रामाने त्याचे कल्याण केले राम ठेवील त्याच समाधान हेच खरे भक्तीचे लक्षण जाण गुरुकडून घेतलेले नाम पावन करील जगास हाच ठेवावा विश्वास राम कृपा करील खास देहाची स्थिती कायम न राहे निश्चित ते सांभाळणे आहे जरूर न विसरता रघुवीर रामा तुझा करिता राहिलो हा भाव ठेवावा निश्चिती शक्यतो स्मरावा रघुपती आजचे बोधवचन रामचरणी लावावे मन इतुके करावे तुम्ही थोड़े थोडेफार नाही करू दुसरी यातायात जाण जानकी जीवन स्मरण जय जय राम